अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 31 जुलै, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. महसूल विभागाकडून महसूल पंधरवड्याचे आयोजन, लोकाभिमुख कारभारासाठी मंत्री विखे पाटलांचा निर्णय. अमोल मिटकरींच्या प्रतिमेला मनसे पदाधिकाऱ्यांनी मारले जोडे. दिल्ली गेट येथे मिटकरी यांच्या प्रतिमेस फासले काळे. पीक विम्याची रक्कम न देणाऱ्या कंपनीला टाळे ठोकणार, स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांचा इशारा. रस्त्यावर स्टंटबाजी करणाऱ्या हुल्लडबाजांना ठोठावला दंड, संगमनेर पोलिसांची कारवाई. कोपरगावातील शुक्राचार्य महाराज मंदिरात आढळले अज्ञात ध्यान मंदिर, मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांची माहिती. भंडारदरा धरण 87% भरले, धरणाच्या पाणलोटात जोरदार पाऊस. कर्जतमध्ये आज संत गोदड महाराजांचा रथोत्सव, यात्रा कमिटी आणि प्रशासनाकडून जय्यत तयारी. दुधाच्या टँकरखाली सापडून तरुणाचा जागी मृत्यू, राहता येथे नगर मनमाड महामार्गावर घडली घटना. शेवगावातील नागरिकांची फसवणूक करणाऱ्या शेअर मार्केट ट्रेडर विरोधात कारवाईची मागणी, वंचितचा आंदोलनाचा इशारा. पत्नीचा खून करणाऱ्या पतीला जन्मठेप, जिल्हा व सत्र न्यायालयाचा निकाल. राहुरी तालुक्यात घडली होती घटना. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलवनगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.